जय श्रीराम मंडळी, तर तुमचे स्वागत आहे आपल्या पहिल्याच ब्लॉगमध्ये. तर तुम्ही नक्कीच मराठी माणसाला सपोर्ट करा. तुम्ही सपोर्ट केल्याने आपली मराठी माणसं पुढे जातील. तर आम्ही आता निघणार आहोत. पहाटेचे पाच वाजले आहेत. सर्वजणांची तयार झाले, माझी अजून आंघोळी बाकी आहे. बघा मित्रांनो, याची तयार झाले भाऊ.
अबे मला आंघोळ करून दे. बर, गणेशचा पहिला ब्लॉग आहे, तर या गणेशच्या चॅनलला नक्कीच लाईक सबस्क्राईब करा.
अच्छा.
अजून आम्हाला दोघं आवरायचे.
आणि हा आमचा चमडी बघा, हा नुसता चमडी.
या ब्लॉगमध्ये छोटी मोठी चूक झाली असेल तर माफी असावी. चला मंडळी, जाऊया आपण सुरुवात करूया आपल्या पहिल्याच ब्लॉगला. मंडळी, आज आम्ही जाणार आहोत गणेश जयंती निमित्त ओझरला, म्हणजे अष्टविनायक पैकी हा एक गणेश मंदिर आहे. तर मंडळी, हे मंदिर पुण्यापासून नव्वद किलोमीटर अशा अंतरावर आहे, तर मुंबईपासून एकशे पंच्याण्णव किलोमीटर अशा अंतरावर आहे आणि आमच्या घोडेगावातून फक्त आणि फक्त पस्तीस किलोमीटर अशा अंतरावर आहे.
A few moments later.
तो
ए काय केलं?
रेंज गेली, range range problem range problem sir. Dada Patil Mumbaikar, Dada Patil Mumbaikar. Range गेले ना मॅम, म्हणे आमच्या गावाकडे रेंज नाही जास्त.
काय तुमचं गाव आहे? आमच्या गल्लीत कोणत्या रानात जा, तिथे रेंज येणार तुला डायरेक्ट.
तिकडे टावर नाही. तर मित्रांनो, आपण काही क्षणात ओझरला पोहोचणार आहोत.
आम्ही आता श्री विघ्नहर गणपती येथे पोहोचलो आहोत मित्रांनो. तर आम्ही मित्रांनो आता गाडी पार्किंगला लावून श्री विघ्नहर गणपतीमध्ये जाणार आहोत. मित्रांनो, श्री विघ्नहर गणपती आपल्या पार्किंगपासून फक्त शंभर मीटर अशा अंतरावर आहेत. तर जाऊया आपण. तर मित्रांनो, आपण श्री विघ्नहर्ता गणपतीच्या प्रवेशद्वारामध्ये प्रवेश करणार आहोत. तर मित्रांनो, इथे बघा आरती चालू आहे की आम्ही किती नशीबवान आहेत की आम्हाला गणपतीची आरती भेटली. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे मंदिर एकदम अतिशय झेंडूच्या फुलांनी सजवलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता गणेश जयंती निमित्ताने आपल्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी खूप गर्दी झाली आहे. तर मित्रांनो, गणेश मंदिरामध्ये खूप गर्दी असल्यामुळे सर्वांना लाईनीत दर्शन करावं लागतं. तर मित्रांनो, सर्व भक्तांनी आपल्या गणेश मंदिराचे काही नियम आहे त्या नियमानुसार चालायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आम्ही अजूनही सुद्धा रांगेतच उभे आहोत. तर मित्रांनो, काही वेळातच आम्हाला आपल्या बाप्पाचे दर्शन भेटणार आहे. आम्ही आता मंदिरामध्ये पोहोचलोच आहोत.
अरे कहना क्या चाहते हो?
ये फंस गया सी एम।
तर आमचं दर्शन झालं आहे मित्रांनो, आम्ही आता बाहेर येत आहोत. तर आता आम्ही मित्रांनो आपल्या गणपती बाप्पाच्या पायथ्याशी असलेल्या मोठ्या नदीपाशी जाणार आहोत. चला तर मित्रांनो, जाऊया आपण आपल्या. तर आता तुम्ही पाहू शकता आम्ही नदीवरती आलो आहोत. चला.
तर मित्रांनो, आम्ही नदीपाशी एकदम खचाखच फोटो काढून निघणार आहोत.
क्या क्या बोला तूने?
आता आम्ही मित्रांनो बाप्पाचे दर्शन घेऊन बाहेर आलो आहोत. तर एक मित्र बोलला की चला थांबा थांबा, एक व्हिडिओ काढून जाऊ आपण. तर भाऊने लगेच कॅमेरा सेटअप करून लगेच व्हिडिओ शूट करायला लागले. व्हिडिओ वगैरे शूट करून आम्ही लगेच आमच्या गावाला निघालो. तर मित्रांनो, आमच्या आयफोनची चार्जिंग कमी आहे, तर आम्ही आता फोन चार्जिंगला लावणार आहोत. पुढे लगेच ब्लॉग कंटिन्यू करणार आहोत. तर मित्रांनो, आमचा आयफोन चार्जिंग झाला आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, मित्रांनो लय भूक लागल्यामुळे आम्ही लगेच आमच्या घोडेगावमध्ये सुप्रसिद्ध हॉटेल असल्यामुळे लगेच आम्ही हॉटेलमध्ये गेलो जेवणासाठी. मित्रांनो, लय भूक लागल्यामुळे लगेच पटापट ऑर्डर केलं आहे. तर मित्रांनो, आमची ऑर्डर आली आहे. मित्रांनो, एवढी भूक लागली होती की काय दोन दिवस काही खाल्लंच नाही, असे खापा खात होते.
क्या क्या बोला तूने?
A few moments later.
तर मित्रांनो, आता आपला पहिला ब्लॉग संपला आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.